नमस्ते सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव संजय सुरेश पाटील, मुक्काम पोस्ट सनी टाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके. हा आपला केळीचा प्लॉट आहे. व्हरायटी कोणती?
जी नाईन.
जी नाईन आहे. ओके. आ, किती क्षेत्र आहे हे?
पन्नास गुंठे क्षेत्र आहे.
पन्नास गुंठे. किती संख्या बसली, रोपं किती बसली आणि अंतर वगैरे काय ठेवलेलं आहे?
अठराशे रुपये बसले. अंतर सहा पाच आहे.
सहा पाच आहे. ओके. कधीची लागवड आहे?
आता ह्या प्लॉटला आपल्याला जवळ असं एक आठ महिने झाले.
आठ महिन्याचा प्लॉट आहे आता. मग आता अ, सगळा पूर्ण बाहेर पडलेला आहे,
हा, जवळजवळ सत्तर साठ टक्के बाहेर पडला
साठ सत्तर टक्के बाहेर पडलेला आहे.
पडलेला आहे.
ओके. अ, काय बदल वाटतं यावेळेस? तुम्ही काय बदल केलेला आहे याच्यामध्ये?
यावेळी आम्ही तीन वर्षापाठीमागे आमचा सुद्धा असाच प्लॉट होता केळीचा. ह्याच प्लॉटमध्ये केळी होती.
हा,
खरं आता ही सध्याची केळी आहे. यामध्ये आम्हाला असं वाटतं की खर्चामध्ये आम्ही पन्नास टक्के पूर्ण म्हणजे पन्नास टक्के बरोबर कमी केले आम्ही क्षेत्र, म्हणजे खर्चात बचत केली आहे,
खर्च पन्नास टक्के खर्च डायरेक्ट कमी आहे.
डायरेक्ट कमी आहे. आणि खरं आणि आता उत्पन्न येणार आणि दिसतंय घडबीड आहे ते आम्हाला त्या लेवलला आम्ही सध्या आता आहे,
म्हणजे रासायनिकच्या लेवलला
हा,
रासायनिकच्या लेवलला आम्ही आता आहे.
पन्नास. आणि तुम्ही सांगत होते आता याच प्लॉटमध्ये मागच्या वर्षी एकशे अठरा टन ऊस काढलेले आहे तुम्ही, एक एवढ्याच प्लॉटमध्ये.
हो, एवढ्याच प्लॉटमध्ये केळी नंतरच होता ते प्लॉट.
हा हा
पन्नास गुंठ्यामध्ये एकशे पंचेचाळीस.
पन्नास गुंठ्यामध्ये
एकशे पंचेचाळीस
एकशे पंचेचाळीस टन.
एकशे पंचेचाळीस टन ऊसाचं उत्पादन काढलेलं आहे.
ऊस निघाला.
म्हणजे मला सांगायचं काय की त्या ऊसाचं क्षेत्र असून सुद्धा दुसरं तुम्ही याच्यावरती केळी केलेली आहे.
हा, आणि एक महत्वाचा मला सांगायचा विषय आहे, या मागच्या वर्षी पूर्ण केळी होती, फक्त माडं पीक होतं.
हा,
आता माझी ह्या केळी आता ह्यामध्ये केळीमध्ये मी जवळपास एक लाख रुपयाची मेथी काढले आंतरपीक म्हणून मेथीची केलेलं आहे.
आंतरपीक मेथीचं केलेलं आहे याच्यात,
किती झालं ते माहिती?
मेथी लाख रुपये झाले माझी मेथी.
एक एक लाख रुपये. म्हणजे आता हे बोनसच आहे तुमचा
आंतरपिकातच
हा, हे पीक जे येणार हे बोनस आहे. आणि त्यामध्ये मी म्हणतो तसं रासायनिक पेक्षा आता मला ह्यामध्ये रिझल्ट चांगला वाटत नाही भरपूर
बोनस,
याच्यात रासायनिक पेक्षा जास्त चांगलं आहे हे.
जास्त चांगला वाटायला लागला.
बरोबर. काय काय किती बॅगा गेल्या कृषी अमृतच्या?
कृषी अमृतचे आमच्या इथे बघा दहा दहा एखादा वीस वीस बॅगा गेल्या होता टोटल आतापर्यंत.
वीस बॅग गेलेले टोटल आतापर्यंत टोटल गेलेले एवढ्या.
ते सर येतात विजिटला,
हा
म्हणजे कंपनीची कंपनीची हा
त्यांना काय वाटतंय की कंपनीचे सीमा बायोटेकची कंपनीचे लोक लोक येतात महिन्याला विजिट असते त्यांची.
हा
त्यांना काय वाटायला लागलं की त्यांनी आम्ही शेड्यूल द्यायला लागले, त्यांनी देऊन जातात लिहून.
<laughs> हा
आहे माझ्याकडे शेड्यूल लिहून दिलेलं त्यांचं, माझ्या व्हॉट्सअपला आहे.
हा
ते सांगतात की एक नंबर तुमचं शेड्यूल सगळं व्यवस्थित अपडेट करायला आहे म्हणून असा प्लॉट आहे.
<laughs>
ठीक आहे, त्यांना काय सांगितलं नाही आम्ही, चालले वॉटर सोल्युबल आहे आमचं, बरोबर आहे.
नाही, असं असं तर होणारच. कसं आहे आता त्याची गरजच नाही आपल्या पिकाला, खरं शेतीला ते बाहेरून आलेलं आहे.
हा, आणि ते डबल होऊन जाणार की आम्ही त्यांचं शेड्यूल अधिक हे आमचं, तर त्यांना ते जसं वाटायला लागलं की काय नाही आमच्या शेड्यूल प्रमाणे चालले, एक नंबर आहे,
<laughs>
आता
बरोबर.
नाही, नक्कीच.
फण्या फण्या मिळू शकतो. किती फण्या आहेत?
किती किती फाण्यावरती सध्या?
बारा तेरा बारा फण्या आहेत.
बारा तेरा आहे कंपल्सरी.
हा, अकरा आणि बारा बारा हा
अकरा आणि बारा, बारा आहेत. म्हणजे एक नाही म्हटलं तर एक दहा अकरा एकदम स्ट्रॉंग वाले आहेत सगळीकडे, एकदम स्ट्रॉंग निघतात.
काय काय
आणि वादी जरी पाहिली तरी वादी सुद्धा चांगली आहे.
चांगले चांगले
अंतर मधलं जर पाहिलं तर खूप जबरदस्त आहे. म्हणजे मधलं मधलं अंतर याच्यासाठी चांगलं लागतं की तेवढं मध्ये अंतर असणार आहे
दिंडी बिंडी वगैरे चांगला आहे, केळ पोचणार आहे भरपूर, केळ पोचणार, ते केळ पोचणार आहे.
तेवढं
तेवढे वाढली जाते ते पुढे. जर तुम्ही हे न वापरता रासायनिकच कंटिन्यू वापरला असता तर
रासायनिक वापरला असता खर्च आमचा जास्त वाढला असता.
किती आला असं खर्च?
खर्च माझ्या हिशोबाने मागच्या प्लॉटला मी केला होता जवळपास एक लाख रुपये खर्च होता माझा, लाख लाखाच्या वरतीच होता, वरती होता.
लाख रुपये खर्च वरती,
पानाची रुंदी किती आता?
पाण्याची रुंदी म्हणा किंवा काय माणूस झोपू शकते असं पाण्याची रुंदी आहे का,
पानाला ग्रोथ
एक माणूस झोपू शकतोय
तारला टाकायला लागले बाहेर जर बघितलं तर पान
हा वरती
नाही, पण आता रुंदी साधारण आपण जरा बघा बरोबर एक एक करा खाली घ्या. एक करा. रुंदी जरा बघा सर, बघा
फुटाच्या पुढे तीन
तीन फूट रुंदी आहे जवळपास.
तीन फूट आहे सर, पानाची रुंदी तीन फूट आहे.
तीन फूट आहे आणि पिवळ्यापणा नाही दिसत आहे बघा.
आणि
नाही, ग्रोथ आहे पानाला चांगली.
सर आता सहा फूट आहे, तीन बाय सहा हाईट एवढे.
सहा फूट म्हणजे तुमच्या हाईट एवढं आहे.
आणि पाना आपलं तुमचं बुंदा, बुंदाची साईज कशी आहे तुमच्या वयाच्या मानाने बुंदाची साईज कशी आहे?
वयाच्या म्हणून चांगले बुंद्याची साईज
आता काय अंतर किती किती आहे याचा घेरा किती आहे? दोन फूट असेल का?
दोन फूट सहज आहे.
सहज आहे
सहज आहे, सहज आहे. वीस बावीस इंच सहज भरतोय तो.
हो.
तर इथले
सगळ्यात महत्वाचं मग मला काय सांगायचं बघा, शेतकऱ्यांनी केळीचं जर आता असं आहे, घड पडलं की पान नाही परत
हा
हो हो बरोबर
केळीला पान नाही.
सर बरोबर,
सगळ्यात महत्वाची पानं जपायची, ही पानं जपा आता जपायला आम्हाला शेतकऱ्याला त्रास होतोय, ते एस सी टी मुळे आम्हाला जास्त त्रास कमी आहे. बरोबर
बरोबर
टेन्शन नाही.
वस्तुस्थिती आहे, पान नाहीच होत याला, घड पडला पान नाही.
बरोबर. नाही आपण सांगतो ना, पान मोठं तर फळ मोठं होणार आहे तुमचं, पान आहे तर पीक राहणार आहे.
हा एकच म्हणतो मी, आता मागच्या आमचे दोन का तीन फवारण्या झाल्या त्या करप्यावरसाठी फक्त, आणि त्यासाठी एस टी पी घेतली आम्ही, केळीला फवारणी होत नाही म्हणून एकच स्प्रे झाला, ते बी जास्त पावसामुळे झाला.
आता आता किती स्प्रे झाली?
आणि माती जरी बघितली तुम्ही जिथं बेसल डोस टाकलेला आहे तिथं बघा बरं,
माती आहे सगळं, माती भुसभुशीतच आहे एकदम, पांढऱ्या मुळ्या आहेत भरपूर.
पांढऱ्या मुळे भरपूर
ती मुळी पण वरती दिसते.
तुम्ही आता पाणी कमी केले ना, थंडी आहे म्हणून ते बेड जरा कोरड आहे.
पाणी थंडी थंडीमुळे पाणी कमी आहे फळाला, कोरडा आहे जसं.
हे पहा, हा जो आहे ना याला
हा
मायक्रो
मायकोरायझा म्हणतात त्याला. पहा ही तुमची मुळी जबरदस्त डेव्हलप झालेली.
आता थंडीमुळे तरी जरा पाणी कमी केलेलं आहे आता सध्या.
पाणी पाणी कमी एकदम.
सर मला एक सांगा, आता एक क्षेत्र तुमचं पन्नास गुंठ आहे, आता टोटल खर्च किती आला?
पन्नास केळीला म्हणजे रोपापासून सगळं काय
हा
नाही,
न रोपापासून सगळा सगळं आपलं खत, कृषी अमृत सगळं टोटल
पन्नास एक हजार रुपये,
पन्नास हजार रुपये आलाय. पन्नास जास्तीत साठ हजार रुपये, याच्या पलीकडे जास्त काय घालेलंच नाही.
पंचावन्न हजार
काहीच केलेलं नाही.
म्हणजे निम्मा निम्मे
नाही नाही काही केलेलं नाही हो.
निम्मा निम्मा आलाच खर्च.
निम्मा निम्म्या खर्च म्हणतोय मी, पहिल्यापासून बोलतोय मी, रासायनिक पेक्षा निम्म्या खर्चावर चाललोय मी आता.
निम्मा खर्च.
तर खूप छान अनुभव आहे सर तुमचा इथला. आता आपल्याला द- मार्गदर्शन कोण करत होते ते?
आमच्या इथे संध्याची शिवाजी चव्हाण.
शिवाय चव्हाण.
शिवाजी चव्हाण संदेचे.
हो.
ओके सर, म- ज्या तुम्ही इथे या भागामध्ये मार्गदर्शन करताय, तुमचं नाव पत्ता सांगा ना.
माझं नाव शिवाजी भीमराव चव्हाण, राहणार तळसंद, तालुका. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
ओके ओके काय सांगाल इथल्या शेतकऱ्यांना केळी केळी उत्पन्न?
आणि सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी बिंदास्त वापरा, शेतकऱ्यांना एक वरदानच आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच सर. ओके, धन्यवाद.